नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्सवरती अनेक उपाय सांगत असते, अनेक थेरपीजबद्दल तुम्हाला सांगत असते. अशीच एक छान अशी सुंदर अशी वर्क करणारी थेरपी म्हणजे क्रिस्टल थेरपी. क्रिस्टल्स ह्याच्यामध्ये आपण आपल्या प्रॉब्लेमनुसार वेगवेगळ्या क्रिस्टल्सचा वापर करतो. तर आपण आता आपल्या व्हिडिओजमध्ये अशा वेगवेगळ्या क्रिस्टल्सची माहिती करून घेऊया, म्हणजे कुठला प्रॉब्लेम असल्यावरती कुठला क्रिस्टल वापरायचा. मी ह्या संबंधित ऑलरेडी थोडे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओजही तुम्ही चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या क्रिस्टलवर बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मला माहिती सांगायला आवडेल ती मला पर्सनली आवडणाऱ्या क्रिस्टलबद्दल, आणि तो क्रिस्टल म्हणजे tiger eye. Tiger eye, tiger eye, वाघाचे डोळे. म्हणजे ह्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला ह्या क्रिस्टलकडून काय फायदा होणार आहे. ह्या क्रिस्टलचा फायदा 3 लेवलला होतो, इमोशनल, फिजिकल आणि स्पिरिच्युअल. म्हणजे आपण म्हणूया भावनिक स्तरावरती, शारीरिक स्तरावरती आणि आध्यात्मिक स्तरावरती. तर अशा 3 लेवलवर ह्या क्रिस्टलचा फायदा आपल्याला होतो. आणि जसं मी सांगितलं की वाघाचे डोळे, वाघामध्ये कुठले कुठले फीचर्स असतात, त्याच्यामध्ये कुठले कुठले गुण असतात, ते सगळे गुण ह्या टायगर आय क्रिस्टलमध्ये असतात. तर सगळ्यात आधी इमोशनल भाग बघूया आपण की इमोशनल दृष्ट्या आपल्याला टायगर आय कसा हेल्प करू शकतो. आपल्याला कुठल्याही क्षेत्रात जर सक्सेस हवं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आपल्याला पाहिजे असतो तो म्हणजे कॉन्फिडन्स. म्हणजे जे काही आपण पाऊल उचलतो तर त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे, करेज पाहिजे, म्हणजे आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे, धैर्य पाहिजे पुढे जाण्याचं, आणि मनात कुठलीही भीती नसावी. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण जेव्हा विजय मिळवतो त्यावेळेला आपल्याला सक्सेस प्राप्त होतो. म्हणजे तुम्हाला जर भीती वाटत असेल तर टायगर आय वापरू शकता, तुमच्यामध्ये जर कॉन्फिडन्स नसेल तर टायगर आय वापरू शकता, तुमच्यामध्ये जर धैर्य नसेल, करेज नसेल, टायगर आय वापरू शकता. तर हा झाला इमोशनल फॅक्टर. नेक्स्ट आहे फिजिकल, म्हणजे शारीरिकदृष्ट्या आपल्याला टायगर आय कसा हेल्प करू शकतो. शारीरिकदृष्ट्या जर आपली एनर्जी लेवल जर कमी झाली असेल, तुम्हाला जर वाटत असेल की नाही माझ्या बॉडीमधली एक फिजिकल एनर्जी मला कमी वाटते, स्टॅमिना कमी वाटतोय, हे बूस्ट करायला मला काहीतरी हवंय, येस, टायगर आय वापरू शकता.
आणि टायगर आय हा क्रिस्टल इव्हन आयसाईट सुधारण्यासाठी पण, दृष्टीसाठी पण हा टायगर आय फार उपयुक्त आहे. तर हा झाला फिजिकल ॲस्पेक्ट म्हणजे फिजिकल फायदे. नेक्स्ट स्पिरिच्युअल, आध्यात्मिक. तर आध्यात्मिकदृष्ट्या हा टायगर आय आपल्याला कसा हेल्प करू शकतो ते बघूया. टायगर आय वर्क करतो तो आपल्या मणिपूर चक्रावरती. तर मणिपूर चक्राच्या बॅलन्सिंगमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर टायगर आय नक्की वापरावा. मणिपूर चक्रामध्ये जर काही बिघाड असेल तर तो चक्र जर त्याचा जर बॅलन्स काही बिघडलं असेल तर टायगर आय नक्की वापरावा. Next, negativity protection. जर आपल्याला असं वाटत असेल की कुठली तरी निगेटिव्ह एनर्जी माझ्या अवतीभोवती आहे, किंवा नजर लागणं ह्यालाही आपण निगेटिव्ह एनर्जीमध्येच काउंट करतो, तर अशा काही गोष्टी जर तुमच्या अनुभवात असतील, तुम्हाला जर प्रोटेक्शनसाठी काही पाहिजे असेल तर टायगर आय तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीपासनं प्रोटेक्ट करण्यासाठी पण हेल्प करते. आपल्याला पुढे जाण्यासाठी आणखी एक गोष्ट हवी असते ते म्हणजे मोटिवेशन. मोटिवेशन, प्रेरणा आणि सेल्फ मोटिवेशन हे सगळ्यात बेस्ट मोटिवेशन असतं. आता काही वेळेला आपल्याला अडकल्यासारखं वाटतं, काही आपल्याला पुढे गतीच नाही असं वाटतं की अरे आता कसं जायचं पुढे, काय करायचं, कुठेही असं अडथळा जर वाटत असेल, सेल्फ मोटिवेशन जर कमी झालं असेल तर अशा वेळेलाही टायगर आयचा उपयोग नक्की करावा. तर असा हा सगळ्यात सुंदर आणि असे महत्त्वाचे फायदे देणारा क्रिस्टल म्हणजे टायगर आय. बरं, तो वापरायचा कसा? टायगर आय क्रिस्टल तुम्ही अनेक फॉर्ममध्ये वापरू शकता. सगळ्यात बेस्ट म्हणजे ब्रेसलेट. टायगर आय बीड्सचं तुम्ही ब्रेसलेट वापरू शकता. टायगर आयचे सुंदर वेगवेगळ्या शेपमध्ये पेंडंट्स मिळतात, तर तुम्ही पेंडंट्स वापरू शकता. पॉकेटमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही टंबल्स वापरू शकता, छोटे मोठे टंबल्स वापरू शकता. किंवा तुमचं जर स्टडी टेबल असेल, ऑफिस टेबल असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एका बाउलमध्ये टायगर आयचे टंबल्स ठेवू शकता. टायगर आय क्रिस्टल्सचं, टायगर आयच्या चिप्स सुंदर असं क्रिस्टल ट्री येत आहे, तर असं क्रिस्टल ट्री तुम्ही तुमच्या स्टडी टेबलवर किंवा ऑफिस टेबलवर तुम्ही ठेवू शकता. अशा अनेक फॉर्ममध्ये टायगर आय तुम्ही तुमच्या वापरात आणू शकता आणि सगळ्याचे इक्वल फायदे तुम्हाला मिळू शकतात. ज्या वेळेला आपण क्रिस्टल वापरतो तर त्यावेळेला आणखी एक महत्त्वाची गोष्ट करायची असते ती म्हणजे मेडिटेशन. ॲटलिस्ट 5 मिनटं, ॲटलिस्ट 5 मिनटं त्या क्रिस्टलला समोर ठेवून किंवा हातात घेऊन मेडिटेशन करावं, म्हणजे तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा मिळेल, खूप चांगले फायदे तुम्हाला अनुभवायला मिळतील.
क्रिस्टल वर्क करतात, पण त्याचा योग्य तो वापर म्हणजे कुठल्या पद्धतीने वापरायचा, काय प्रिकॉशन्स घ्यायचे आणि क्रिस्टलचं चार्जिंग ह्याच्याबद्दल तर मी एक व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. टाईम टू टाईम क्रिस्टल्स ज्या काही फॉर्ममध्ये तुम्ही वापरता त्याचं चार्जिंग आणि क्लिन्झिंग तरी व्हायलाच पाहिजे. तर त्याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, तर तो व्हिडिओही नक्की पहा. तुम्ही कुठलाही क्रिस्टल जर वापरत असाल ना तर चार्जिंग आणि क्लिन्झिंगबद्दल माहिती तुम्हाला असायलाच हवी, तर तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. बरं, तर टायगर आय क्रिस्टल ज्या वेळेला वापरायचं आहे तर फक्त टायगर आयच वापरायचं का? नाही. टायगर आय बरोबर जर तुम्हाला आणखी काही कॉम्बिनेशन्सची आवश्यकता असेल तर तेही करता येतं. काही वेळेला टायगर आय ॲमेथिस्ट बरोबर, सिट्रीन बरोबर, क्लिअर क्वार्ट्स बरोबर, अशा काही क्रिस्टल्स बरोबरही त्याचं कॉम्बिनेशन केलं जातं. प्रॉस्पेरिटी ब्रेसलेट ज्या वेळेला आम्ही बनवतो म्हणजे पायराईट, ग्रीन जेड आणि सिट्रीन ह्याचं ज्यावेळेला आम्ही कॉम्बिनेशन प्रॉस्पेरिटीसाठी करतो त्यावेळेला आम्ही रिक्वायरमेंटप्रमाणे टायगर आय पण त्याच्यामध्ये ॲड करतो, कारण सगळ्या गोष्टी साध्य करायला कॉन्फिडन्स तर पाहिजे, प्रोटेक्शन पाहिजे. तर अशा वेळेला बऱ्याच क्रिस्टल्समध्ये टायगर आय कॉम्बिनेशनमध्येही वापरलं जातात. तर हा आपला टायगर आयबद्दलचा व्हिडिओ. तर ह्यानंतर तुम्हाला कुठल्या क्रिस्टलची माहिती ऐकायला आवडेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून सांगा. त्या क्रिस्टलबद्दलची माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दिली जाईल. तर अशा छान छान क्रिस्टल्सची, वेगवेगळ्या थेरपीजची माहिती ऐकण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे ना Peace Admirers, ते सबस्क्राईब करा आणि हो, इतरांना पण आमचे हे छान छान व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.